छत्रपती संभाजीनगरमधील उद्योगपती संतोष लड्डांच्या घरावर पडलेल्या दरोड्यात रोज नाट्यमय घडामोडी घडतायत. दरोड्याच्या पहिल्याच दिवशी घरात इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं ठेवल्यावरून उद्योगपती लड्डा संशयाच्या भोवऱ्यात आले होते. तसंच दरोड्याला 18 दिवस उलटून सुद्धा त्यांनी सोन्याच्या पावत्या पोलिसांसमोर सादर न केल्यामुळे सुद्धा त्यांच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. तर दुसऱ्या बाजूने पालकमंत्री संजय शिरसाटांकडून दरोड्यात पोलिसांच्या सहभागाचे आरोप आणि आरोपींच्या दुसऱ्याच दिवशी मुख्य आरोपी अमोल खोतकर याचा एन्काउंटरमुळे पोलीस सुद्धा माध्यमांच्या निशाण्यावर आले. खोतकराचा फेक एन्काउंटर करण्यात आलाय असा आरोप पोलिसांवर झाला. तसंच दरोड्यातील ऐवज कुठे आहे हा सवाल सुद्धा होताच. पण आता हळूहळू या दरोड्यातील ऐवजांबाबतची माहिती समोर येते. दरोड्यातील ऐवजांचे धागेदोरे Beed आणि nanded मध्ये सापडले, पण संभाजीनगरच्या या दरोड्यात Beed आणि nanded कनेक्शन काय? पोलिसांना Beed आणि nanded मध्ये काय सापडले? आतापर्यंत किती सोनं सापडलंय? पाहूयात अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीनं. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. व्हिडिओतील माहिती जास्त गुंतागुंतीची न करण्यासाठी आपण कधी काय घडलं हे तारखेनुसार पाहूयात. 15 मे 2025 संभाजीनगरमधील औद्योगिक वसाहत असणाऱ्या बजाजनगरमध्ये रात्री 2 वाजेच्या सुमारास दरोडा पडला. ज्या घरावर दरोडा पडला ते दिशा ऑटोचे मालक उद्योगपती संतोष लड्डांचं घर होतं. दरोड्यावेळी ते आपल्या धाकल्या मुलाच्या पदवी प्रदान समारंभासाठी अमेरिकेत होते, तर घरी त्यांचा जुना सहकारी संजय झळके केअरटेकर म्हणून काम पाहत होता. दरोडेखोरांनी झळकेला पिस्तुलाचा धाक दाखवत बांधून ठेवलं आणि त्यानंतर 6 किलो सोनं, 32 किलो चांदी आणि 70 हजारांची रोकड लंपास केली. 25 मे 2025 दरोड्याच्या 10 दिवसानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट हे एका पत्रकार परिषदेत संबोधित करत असताना म्हणतात की माझ्याकडं अनेक तक्रारी आल्यात. तक्रारदार म्हणतात शहरात घडणाऱ्या दरोड्यांमागे पोलिसांचा सहभाग असतो. शिरसाटांच्या या आरोपानंतर मोठं वादंग निर्माण झालं होतं. पोलिसांवर प्रश्न देखील उपस्थित केले गेले. 26 मे 2025 लड्डा दरोडा प्रकरणात मुख्य आरोपी असणाऱ्या अमोल खोतकरांचा पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मृत्यू होतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल खोतकर हा पडेगाव वडगाव कोल्हाटी दरम्यान असणाऱ्या साई गार्डन हॉटेलमध्ये येणार असल्याची टीप पोलिसांना अगोदरच मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो पोलिसांच्या अंगावर गाडी घालून पळून जात होता. या दरम्यान एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला. ही घटना रात्री 12:30 वाजेदरम्यान घडली. तर सकाळी खोतकर याची बहीण रोहिणीने पोलिसांवर आरोप करत त्यांनी माझ्या भावाला मारलं असं म्हटलं होतं. माध्यमांकडून सुद्धा पोलिसांवर फेक एन्काउंटर केल्याचा आरोप करण्यात आला होता. 2 जून 2025 दरोडा पडून 18 दिवस उलटले होते, पण तरीही उद्योगपती संतोष लड्डांकडून चोरी गेलेल्या ऐवजांच्या पावत्या सादर करण्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे माध्यमांमधून सुद्धा त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती. शेवटी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास उद्योगपती संतोष लड्डा हे पोलिसांकडे चोरी गेलेल्या ऐवजांच्या पावत्या सादर करतात.
18 दिवसात पोलिसांनी जवळपास 7 ते 8 आरोपींना जेरबंद केलं. त्यांची चौकशीही सुरूच होती. चौकशी दरम्यान एक महत्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागते. आरोपी सांगतात की चोरी करण्यात आलेल्या सोन्याचा मोठा हिस्सा हा मुख्य आरोपी अमोल खोतकर आणि दुसरा आरोपी सुरेश गंगणे याच्याकडे आहे. आता खोतकर याचा तर एन्काउंटर झाला, त्यामुळे पोलिसांनी सुरेश गंगनेची कसून चौकशी केली. तेव्हा त्याने सांगितलं की सोनं हे आपल्या मूळ गावी म्हणजेच Beed जिल्ह्यातील आंबेजोगाईत ठेवण्यात आलंय. 3 जून 2025 रोजी संभाजीनगर पोलीस हे आरोपी सुरेश गंगनेला घेऊन आंबेजोगाईत गेले. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल खोतकर आणि सुरेश गंगणे या दोघांनी आपल्या वाट्यातील ऐवजांचा काही भाग हा आंबेजोगाईत गंगनेच्या मावस भावाकडे दिला होता. त्यापूर्वी हा ऐवज आंबेजोगाईतील गंगनेच्या सासूरवाडीत ठेवण्यात आला होता. पुढे ऐवजातील सोनं वितळवण्यात आलं आणि त्यानंतर नांदेडच्या सराफ बाजारातील बाकलीवाल ट्रेडर्सला विकलं गेलं. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी जवळपास 2 दिवस आंबेजोगाईत तपास केला आणि त्यानंतर नांदेडच्या सराफ बाजारावर छापा मारण्यात आला. दरोड्यात विकण्यात आलेलं सोनं बाकलीवाल ट्रेडर्सने घेतल्यामुळं त्याच्या मालकाला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं. या छाप्यातून पोलिसांनी 20 तोळे सोनं हस्तगत केल्याची माहिती मिळाली आहे. तर चोरीचा उर्वरित ऐवज हा परराज्यात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. पण दरोड्यातील 20 तोळे सोनं सापडल्यानंतर पोलिसांचं कौतुक सुद्धा होतंय. बघायला गेलं तर आतापर्यंत पोलिसांनी 24 तोळे सोनं हस्तगत केल्याची माहिती माध्यमांनी छापलेल्या बातम्यांनुसार समोर आली आहे. त्यात 20 तोळे नांदेडच्या छाप्यात तर 4 तोळे हे अमोल खोतकर याच्या एन्काउंटर झाल्यानंतर त्याच्या गाडीत सापडलंय. पण गोपनीयतेसाठी याची अधिकृत माहिती समोर आली नाही. त्यामुळे 24 तोळे सोनं सापडल्याच्या बातमीला ठोस दुजोरा देता येणार नाहीये. आता पोलिसांच्या एका पथकाची Beed आणि नांदेडात छापेमारी सुरू असताना दुसऱ्या पथकाने हॉटेल साई गार्डनचा मालक आणि दरोड्यातील आरोपी योगेश हसबेच्या घरावर सुद्धा छापा टाकला. त्यामध्ये दरोड्यात वापरण्यात आलेला गावठी कट्टा पोलिसांनी ताब्यात घेतला. सध्या पोलिसांच्या ताब्यात दरोड्यात वापरण्यात आलेले 2 गावठी कट्टे आहेत. त्यातला एक हा अमोल खोतकर याच्या मृतदेहाजवळून तर दुसरा हसबेच्या घरून घेण्यात आलाय. आता पोलिसांकडून या प्रकरणाची आणखीन चौकशी सुरू आहे. दरोड्यातील उर्वरित ऐवज कुठे आहे? आरोपींनी ऐवज परराज्यात नेले का? अँगलने पोलीस तपास करतायत. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.